श्री स्वामी समर्थ. हरतालिकेची कहाणी. आज आपण जाणून घेणार आहोत हरतालिकेची ती गूढ, अद्भुत आणि अलौकिक कथा. ही कथा फक्त एक दंतकथा नाही, तर ही आहे स्त्रीच्या निश्चयाची, प्रेमाची आणि भक्तीची कहाणी, जी आजही प्रत्येक स्त्रीला प्रेरणा देते. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होते. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईनं आपले पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवता विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस. ते व्रत ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारदमुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलं, महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असं माझा निश्चय आहे. असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. ह्याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एक घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली.
जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापित केलं. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याईनं तिथलं माझं आसन हललं. नंतर मी इथं आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगून तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावं, याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जित केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझा बाप तिथं आला. त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी आला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षडोपचारांनी त्याची पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर 7 जन्म वंध होतात. दरिद्र येतं व पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुहासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी. देवा ब्राह्मणाद्वारे गाईच्या गोठी, पिंपळाचे पारी सफळ संपूर्ण. ही आहे हरतालिकेची अद्भुत कथा. प्रेम, श्रद्धा, निश्चय आणि तपश्चर्येची. या दिवशी स्त्रिया उपवास करून पार्वतीच्या कठोर तपश्चर्येची आठवण करून देतात. ज्या स्त्रीने निश्चय केला तिच्या श्रद्धेसमोर देवही नतमस्तक झाले. हीच हरतालिका व्रताची खरी शिकवण आहे. बहिणी आणि मातेंनो, हरतालिका व्रत फक्त कथा आणि उपवासापुरतं मर्यादित नाही. या दिवशी काही खास उपाय केले तर अखंड सौभाग्य, पतीचे दीर्घायुष्य, सुख समृद्धी आणि घरातील संकटांचा नाश होतो. चला तर मग जाणून घेऊया हरतालिकेचे प्रभावी उपाय.
1. Parvati Shankar पूजन. हरतालिकेच्या दिवशी मातीची किंवा सोन्या चांदीची शिव पार्वतीची मूर्ती तयार करून पूजन करा. यामुळे पती पत्नीचे संबंध गोड होतात, घरात ऐक्य टिकते. 2. वाळू किंवा मातीची प्रतिमा. शक्य असल्यास या दिवशी शिव पार्वतीची वाळूत किंवा मातीमध्ये प्रतिमा बनवून पूजन करा. हे पार्वतीच्या वनातील प्रतीक आहे आणि त्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते. 3. निर्जळ उपवास. स्त्रिया या दिवशी पाणी न पिता उपवास करतात. या व्रताने पतीचे आयुष्य वाढते आणि विवाहित स्त्रीचे अखंड सौभाग्य अबाधित राहते. 4. रात्रभर जागरण. रात्रभर भजन, कीर्तन, शिव पार्वतीचे नामस्मरण करा. यामुळे मनातील संशय, दुःख, वाद मिटतात आणि मानसिक शांती मिळते. 5. पिंपळाला प्रदक्षिणा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा घालून ओम नमः शिवाय जपा. यामुळे घरातील दारिद्र्यता दूर होते. 6. देवी पार्वतीला सुहाग वस्तू अर्पण करा. लाल काचकडे, बांगड्या, कुंकू, मेहंदी, साखर या वस्तू देवीला अर्पण करा. या उपायाने स्त्रीचे सौंदर्य, सौभाग्य व आकर्षण वाढते. 7. उदित सूर्याला अर्घ. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्याला पाणी अर्पण करून हरतालिका संपवा. यामुळे आरोग्य आणि ऊर्जा टिकते. 8. कुटुंबाच्या दीर्घायुष्यासाठी मंत्रजप. हरतालिकेच्या रात्री शिवपार्वतीची मंत्र जपावा. ओम गौरी शंकराय नमः 108 वेळा. यामुळे पती पत्नींचे नाते घट्ट होते आणि संतान सुख लाभते. 9. अविवाहित मुलींसाठी उपाय. अविवाहित मुलींनी या दिवशी व्रत करून लाल फूल व मिठाई अर्पण करावी. यामुळे इष्टपती मिळतो आणि विवाहात अडथळे दूर होतात. 10. दानधर्म. या दिवशी एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला सुहाग सामग्रीचे दान करा. यामुळे स्वतःचे सौभाग्य अनेक पटीने वाढते. हरतालिका व्रत हे केवळ उपवास नाही, तर प्रेम, निष्ठा, श्रद्धा आणि अखंड सौभाग्याचे प्रतीक आहे. हे उपाय केल्याने विवाहितांना सुखी संसार, अविवाहितांना इच्छित जोडीदार आणि प्रत्येक स्त्रीला पार्वतीसारखे अखंड सौभाग्य लाभते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.